नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठीवरील प्रेक्षकांची लाडकी मालिका पिंगा ग पोरी पिंगा आता एका नव्या आणि खास टप्प्यात येणार आहे. या मालिकेत नेहमीच आधुनिक स्त्रियांचा आत्मविश्वास, त्यांची स्वप्न आणि मैत्री दाखवली गेली आहे. आता पिंगा गर्ल्सच्या आयुष्यात नवा आनंद येणार आहे आणि सुखाची चाहूल लागणार आहे, कारण पिंगा गर्ल्सपैकी एक मैत्रीण प्रेरणा आई होणार आहे. स्वतःच्या करिअरमुळे पुढे गेलेली आत्मनिर्भर आणि स्वप्नाळू प्रेरणाला आता मातृत्वाचं सुख लाभणार आहे. तिने दिलेल्या या गोड बातमीमुळे बाकीच्या सगळ्या मैत्रिणींना खूपच आनंद झाला आहे. पण या आनंदातही इंदू वल्लरीला म्हणते, प्रेरणेला बाळ होणार पण तुला नाही, म्हणजे काहीतरी कमी आहे तुझ्यात. या बोलण्यावरून वल्लरी आणि मनोज खूप अस्वस्थ होणार. त्यांच्या नात्यावर या गोष्टीचा कोणता परिणाम होणार हे बघणं उत्सुकतेचे असणार आहे. मात्र पिंगा गर्ल्समध्ये आनंदाचं वातावरण आहे, कारण त्यांच्या घरामध्ये एका चिमुकल्या पाहुण्याची एंट्री होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पिंगा ग पोरी पिंगा मालिका पाहतात का? कमेंट करून नक्की कळवा.